दुभंगलेली मनं जोडण्यावर अजित पवारांचा भर. बारामती लोकसभा मतदारसंघात विरोधकांनी डोकेवर काढल्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुभंगलेली मनं जोडण्यास सुरुवात केली आहे. इंदापूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा घेऊन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा विरोध कमी केल्यानंतर आता पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांचा राग शांत करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत येत्या गुरुवारी जनसंवाद सभा घेतली जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील अजित पवार यांच्या राजकारणाचा हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे यांना कायमच त्रास होत आला. सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर अजित पवार यांच्या विरुद्धचा वचपा काढण्याची ही नामी संधी समजून हर्षवर्धन पाटील आणि शिवतारे यांनी बंडाचा झेंडा उभारला. दोघांनीही अजित पवार यांना उघड आव्हान दिलं. त्यामुळे अजित पवार यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अजित पवार यांनी या दोघांच्याही विरोधाची धार कमी करण्यास सुरुवात केली आहे. इंदापूर येथे महायुतीची सभा घेऊन फडणवीस यांनी मने जुळल्याचं भासवल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सासवड येथे येत्या गुरुवारी जनसंवाद सभा घेतली जाणार आहे. या सभेत मुख्यमंत्री शिंदे हे अजित पवार आणि शिवतारे यांच्यातील दिलजमाईचं कसं दर्शन घडवणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तसेच शिवतारे यांची मवाळ भाषाशैलीही मतदारांना पाहायला मिळणार आहे. बारामतीतून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अजित पवार यांना हर्षवर्धन पाटील यांनी उघडपणे विरोध केला. त्यामुळे अजित पवार यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. अजित पवार यांच्या राजकारणामुळे हर्षवर्धन पाटील यांचा गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यामुळे अजित पवारांच्या राजकारणाला खंड पाडण्याची संधी असल्याचं पाहून हर्षवर्धन पाटील यांनी मुलीला उमेदवारी द्यावी असा आग्रह धरला. तसेच ते उघडपणे नाराजी व्यक्त करू लागले. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना शांत करण्यासाठी गेल्या आठवड्यात इंदापूरमध्ये महायुतीचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी इंदापूरचं पालकत्व स्वीकारलं असल्याचं जाहीर करत हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधाची धार कमी केली आहे.